पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीरअहमद शेखने दिले निवेदन. मिरज शासकीय दूध डेअरीच्या बावन्न एकर भूखंडावर अद्ययावत मिरज प्रांत व तहसील कार्यालय, मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे, मिरज महापालिका कार्यालयासाठी प्रशस्त नवीन इमारत, मिरज कोर्ट नवीन इमारत, नवीन सुसज्ज मार्केटची मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीरअहमद शेखनी मिरज मतदारसंघाचे आमदार, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानालगत असलेले मिरज शासकीय दूध डेअरीची मोक्याची बावन्न एकरची जागा मिरज नगरीच्या विकासासाठी वापर करावा. एकच अशी भव्य दिव्य इमारत उभी करून एकाच छताखाली मिरज शहरासहित तालुक्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय उभे झाल्यास मिरजेच्या विकासात व वैभवात भर पडणार असून व नागरिकांची खूप मोठी सोय होणार असून त्याचा फायदा मिरज शहरासह मिरज तालुक्यातील इतर गावांना होणार आहे. मिरजेला महानगरपालिकेची कार्यालयाची इमारत नगरपालिकेचा विचार करून बांधलेली होती व आहे. मिरज शहराचा विस्तार होऊन मिरज शहरातील उपनगरांची संख्या वाढलेली आहे. मिरज महानगरपालिकेला नवीन कार्यालयासाठी नवीन प्रशस्त सर्व सोयींयुक्त इमारत असणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच मिरज प्रांत व तहसील कार्यालय, सब रजिस्ट्रार ऑफिस, मिरजेतील सर्व तलाठी कार्यालय, शासकीय पाटबंधारे कार्यालय, भूमापन कार्यालय, कृषी कार्यालय, मुख्य अग्निशमन कार्यालय तसेच मिरज न्यायालय, नवीन प्रशस्त भाजी मंडईची इमारत, मिरज महानगरपालिका विभागीय नवीन दवाखाना, मिरज शहर गांधी पोलीस ठाण्यासाठी नवीन इमारत व शासकीय महाविद्यालयासहित ही सर्व कार्यालये बावन्न एकर जागेचा उपयोग करून चाळीस एकर जागेमध्ये बांधकाम करून बारा एकर जमीन सार्वजनिक पार्किंगसाठी उपयोग केल्यास मिरजेच्या ट्रॅफिकचाही प्रश्न सुटणार आहे. महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी झाल्यास अनेक गैरसोयी टाळल्या जाणार आहेत. तसेच एकाच इमारतीच्या छताखाली सर्व कार्यालये उपलब्ध झाल्यास नागरिकांचे हेलपाटे व वेळ वाचणार आहे. तसेच शासकीय कामाला जलद चालना मिळणार आहे. शासनाने या ठिकाणी दुकानगाळ्यांचंही नियोजन केल्यास बेरोजगारांना रोजगार व शासनाला उत्पन्न मिळेल. यासह शासनातर्फे या जागेवर आपली कार्यालय उभा करून ही जागा विकसित करावी. कारण मिरज शहर हे सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाण असून लगतच Miraj railway junction, Miraj bus stand, Miraj city bus stand, अनेक नामांकित हॉस्पिटल अत्यंत जवळच असून मिरज तालुक्यासहित जिल्ह्यातील लोकांच्या सोयीचं होणार आहे.
सदर मिरज शासकीय दूध डेअरीची जागेचा आम्ही केलेला मिरज तालुक्यासह जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारी ही मागणी असून या जागेचा इतर कोणत्याही कारणास्तव किंवा संस्थेला देण्याचा प्रयत्न झाल्यास भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर अहमद शेखनी दिला. जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे साहेब यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आलं. निवेदन स्वीकारताना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नक्कीच आपल्या निवेदनाचा विचार करून योग्य तो पाठपुरावा करण्यात येईल, असं आश्वासन भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या कार्यकर्त्यांना नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. यावेळी जमीर अहमद शेख, अजय बाबर, सात गवंडी, सलीम कनवाडे, नासिर शेख, सही शोहेब कनवाडे निवेदन देताना कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल चे संस्थापक अध्यक्ष जैलाबाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना मिरज शासकीय दूध डेअरीच्या बावन्न एकर जागेवरती मिरजेचे महानगरपालिकेचे प्रशस्त इमारत तसेच तसेच तलाठी ऑफिस, प्रांत ऑफिस, महात्मा गांधी पोलीस चौकी, अग्निशमन विभाग, कृषी कार्यालय असं शासकीय व निमशासकीय सर्व कार्यालय इथं सुरू करावेत. बावन्न एकर जागेपैकी चाळीस एकर जागेमध्ये प्रशस्त सर्व शासकीय निमशासकीय इमारत उभी करावी व बारा एकर जागेमध्ये पार्किंगची सोय करावी, जेणेकरून नागरिकांचं आणि पार्किंगचं नागरिकांचं गैरसोय कमी होईल आणि पार्किंगचं पण जे पोलीस वाहतूक शाखेवरती जे लोड येत आहे ते पण कमी होईल. आम्ही यांना पाठपुरावा करण्याकरिता डॉक्टर सुरेशभाऊ खाडे जिल्ह्याचे पाल पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पाठपुरावा करावा ही आमची विनंती आहे. जर का जर का तिथे इतर काही सुरू झाल्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, एवढं सांगतो.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.